शिर्डी शहरात नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना, साई आश्रम धर्मशाळा आणि जनेश्वर प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिर्डी शहरात सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर असणारे व्यक्तिमत्व तसेच भाजपाचे कट्टर कार्यकर्ते तसेच विखे पाटील कुटुंबाशी एकनिष्ठ राहणारे व्यक्ती म्हणून शिर्डीतील प्रशांत कोते पाटील हे आगामी नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणात प्रभाग क्रमांक 11 मधून इच्छुक उमेदवार असून या पार्श्वभूमीवर त्यांच्याकडे मोठे संघटन असलेल्या कार्यकर्त्यांनी प्रभाग क्रमांक 11मध्ये आपल्या नेत्याचा स्वयंस्फूर्तीनं प्रचार सुरू केला आहे. या निवडणुकीत सर्वात अधिक महत्त्वाचा प्रभाग म्हणून पाहिले जात असून गेल्या 30 वर्ष सामाजिक धार्मिक चळवळीत आणि जनतेचे प्रश्न मार्गी लावलेले प्रशांत कोते यांच्या उमेदवारीने या प्रभागात जनतेकडून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. तर युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक पारदर्शक व उमेदवाराचे कार्य व शिर्डीचा विकास साधणारे लोकप्रतिनिधी यादीत असल्याचं स्पष्ट केल्याने या यादीत नवीन चेहऱ्यात प्रशांत कोते यांचा नक्कीच पक्ष विचार करून त्यांना या निवडणुकीत पक्षाकडून उमेदवारी मिळणारच असा ठाम विश्वास जनतेतून व्यक्त होत आहे.
वर्षानुवर्ष उमेदवारी करत असलेलं नेतृत्व याच्याकडे पाहताना समजा त्याच्याकडे राजकारण म्हणून पाहिलं जातं, पण माणूस आज नव्याने जरी रिंगणात उतरलेला असला तरी त्यांची कामाची पावती वार्डामध्ये घरोघर जाऊन फिरत असताना बघायला मिळाली. या गोष्टीचा आनंद आम्हाला होतोय आणि निश्चितच नव्या चेहऱ्याला जनता एक पुन्हा चान्स देईल अशा आशेने आम्ही पण नागरिकांना जागरूक करण्याचा प्रयत्न करतोय. त्या माध्यमातून त्याचाही आम्हाला आनंद वाटतोय. माध्यमातून प्रभाग क्रमांक 11मध्ये आणि आम्ही शिंदे वस्ती, साकोरी शिव या परिसरात फिरत असताना उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेचा मिळत असताना तो बघितला, त्याचा आम्हाला सर्व सहकाऱ्यांना आनंद वाटतो. साईबाबाच्या कृपेने, साईबाबाच्या कृपा आशीर्वादाने प्रशांतदादांना जनतेची सेवा करण्याचा जो संधी प्राप्त झाली त्या संधीचं सोनं प्रशांतदादा नक्कीच करतील या आशेने आम्हीही प्रशांतदादाबरोबर खांद्याला खांदा देऊन अहोरात्र दिवस रात्र उभे आहोत.